अंतर्गत आजचं पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतल. नमस्कार, माझे नाव शीतल. आजच्या परिपाठाअंतर्गत आज आपण नवी नवीन पुस्तक जाणून घेणार आहोत. या पुस्तकाचे नाव आहे निसर्ग व पर्यावरण. याचे लेखक आहे संजय बा नाईक. यामध्ये याची किंमत आहे चाळीस रुपये आणि याची पृष्ठसंख्या आहे सोळा. यामध्ये दिला आहे की आपला हा सुंदरसा निसर्ग कसा कसा एक गाव बनून जातो, एक शहर बनून जातो असे यामध्ये लिहिलं आहे. एक यामध्ये एक सुंदरशी मोठी एक गोल टेकडी होती. त्या गोल टेकडी होती म्हणूनच त्याला गोल टेकडी हा नाव दिलता. आणि त्या त्या त्यामध्ये शिंट्यावरच एक मंदिर होतं. तो मंद तो मंदिर खंडोबाचा होता आणि तिथं माणसं द- दररोज जायचे. व ती टेकडी खूप छान होती म्हणून दुसऱ्या दुसऱ्या गावातले माणसं त्याला तिथं दर्शन करण्यासाठी यायचे. पण तिथं दर्शन करत करत असताना त्यांना वातावरण छान वाटलं. तिथं फुलं झाडं छान होती, झाडं छान होते, असं गवत पण फारच छान होते तिथं. यामध्ये चित्र चित्र पण तसंच काढलं आहे. आणि आणि तो निसर्ग किती सुंदर होता ना. पण आपल्या या दुष्ट माणसांनी तिथले गवत, झाडं, फुलांचे झाडं तोडून तिथं एक घर बांधला. घर बांधल्यानंतर माणसांना वाटेल ना की इतके सुंदर निसर्गात आपण घर बांधून एका माणसाने बांधलं तर सगळ्या मा माणसाने बांधलं. म्हणतात ना, एक मेंढी मेंढी गेली तर त्याच्या मागे सगळ्याच मेंढ्या गेल्या. तसंच या पुस्तकामध्ये एक एका माणसाने तिथं घर बांधलं तर दुसऱ्या सगळ्या माणसांनी, गावातल्या माणसांनी सगळं त्या टेकडीवर घर बांधलं. ती टेकडी सगळी नष्ट झाली. जर नष्ट नष्ट झालेली टेकडीवर जर माणसं राहत असेल तर त्यांना आजार, रोग, त्यांचं दुखेल, ते आजारी पडेल असं होणारच ना. तसंच या पुस्तकामध्ये ते माणसं आजारीच झाले. आपण निसर्गाला तोडलं नाही पाहिजे. आणि आप आप झाडं आहेत म्हणून ह हिरवगार गवत आहे, फूल आहे म्हणूनच आपल्या या निसर्गात राहावं राहावं असं वाटतं. निसर्ग आणि पर्यावरण आपण स्वच्छ आणि छान ठेवलं पाहिजे आणि हिरवगार. आपण आता माणसं हिरवगार आहे म्हणून त्या फवारनाशकांनी त्यांना सगळ्यांना फवारून त्यांना जाळून टाकायले, पण असं न नाही केलं पाहिजे. आता जर त्याने आपण ठेवलं तर पुढे आपल्याला ते काम येईल. आपले पण ज्यांनी ते फवारनाशकांनी फवारलं आहे ते त्यांना पण आपले विचार के करायला पाहिजे. त्यांचे पण मुलं आहेत, पुढे पण त्यांना अशीच निसर्गाच्या सानिध्यात राहायची सवय असेल असं त्यांना वाटायला पाहिजे. हे निसर्ग आणि पर्यावरण मला हे पुस्तक मी वाचलं, यामध्ये मला फार छान माहिती मिळाली. हे तुम्ही वाचा, तुम्हाला वाटेल की हे जे काही माणसांनी तिथं घर बांधले आहे त्यांना जाऊन सांगा हे बांधू नका, त्यांना जाऊन भांडा, असं आपल्याला हे पुस्तक वाचल्यानंतर कळेल. हे पुस्तक फार छान आहे आणि मला यातून एक वाटतं की मी आजपासून झाडे लावायला सुरुवात करेन आणि निस निसर्ग निसर्ग आणि पर्यावरण स्वच्छ ठेवेन. धन्यवाद.